चार महिन्यापूर्वी या देशामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा डॉक्टरच्या परीक्षेमध्ये झाला. युपी असेल, बिहार असेल, गुजरात असेल, या राज्यामध्ये बारावीला काठावर पास झालेली मुलं डॉक्टरच्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास केली आणि तुमच्या माझ्या राज्यातील बारावीला चांगल्या मार्काने पास झालेली मुलं दिल्लीच्या केंद्रातल्या मंत्र्यांनी डॉक्टरच्या परीक्षेत नापास केली. का आमच्या घरातल्या मुलांना डॉक्टर होण्याचा अधिकार नाही का? तुमच्या उत्तर भारतातलीच मुलं फक्त डॉक्टर होणार? अशा पद्धतीने शिक्षणाचा खेळखंडोबा करण्याचं काम चाललंय. पीएचडी करणाऱ्या पोरांची स्कॉलरशिप बंद केली. राज्याच्या अर्थमंत्र्यांना विचारलं की स्कॉलरशिप का बंद केली, तर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की स्कॉलरशिप घेऊन पोरं पीएचडी करून पोरं काय दिवे लावणार आहेत. अशा पद्धतीचे नेते या राज्याला लाभलेत. हे सगळं बदलण्यासाठी मित्रांनो, येणाऱ्या काळात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणून आपण सर्वजण या महाराष्ट्राचा स्वाभिमान या मातीमध्ये पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याचं काम करूयात.